मित्रांनो, अजितदादांचं काही खरं नाही. जाम जेवढी चरबी चढली होती ना, ती सगळी वितळण्याचे दिवस आहेत सध्या. आणि एक नाही, दोन चार तवे लागलेत खाली चरबी वितळवायला. मुळामध्ये मोठ्या अहंकाराने सांगत होते की सुनेत्रा पडण्याची 1% शक्यता असती तर मी तिला उभं केलं नसतं, 100% निवडून येणार, नका पैजा मारू. पडल्या वहिनी, पराभूत झाल्या, म्हणजे तिथे अब्रू गेली. मग सगळ्यांना काय म्हणतात त्याला, दुखवून कंपल्सरी त्यांना राज्यसभेवर पाठवलं. वैयक्तिक अपमानाचा सूड. मग तुम्ही काय लोकसभा जिंकली का? मग ठीक आहे, चला मी आता राज्यसभेवर पाठवतो माझ्या बायकोला, खासदार करणार म्हणजे करणार म्हणजे करणार म्हणजे करणार, असं करून तिला खासदार केली. मग तेवढ्यावर त्यांचं समाधान नाही. अरे सुप्रिया केंद्रामध्ये एवढे 4 वेळा खासदार झाले पण एकदाही मंत्री नाही झाले, बघा मी माझ्या बायकोला मंत्रीच करून दाखवतो. म्हणून लगेच आपल्या बगल बच्चांकडून पिल्लू सोडून दिलं की सुनेत्रा वहिनी कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट डायरेक्ट. म्हणजे आमच्या शिंदेचे राज्यमंत्री 7 असून यांचे 1 असून लगेच कॅबिनेट. आमचे जडीबुटीवाले मंत्री प्रतापराव जाधव, तर त्याच्यामध्येही गोची झाली. प्रफुल्ल पटेलांनी दंड थोपटले आणि जाहीर करून टाकलं की जेव्हा केव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल तेव्हा कॅबिनेट मंत्री मीच असेन. विचारलंच नाही अजितदादांना की का हो, मी होऊ का नको, तुम्ही कोण ठरवणार, असं त्यांनी जवळजवळ त्यांना हे दिलं की कोण तुम्ही अजितदादा, पक्षाचे अध्यक्ष, हॅट I don't care, मी मानत नाही, मी मोदी शहांशी बोललोय, मोदी शहानी मला सांगितलं. हल्ली मोदी शहा डायरेक्टच सांगतात ना, भुजबळांना नाशिकला उभं राहा हे अमित शहानी सांगितलं, ते अजितदादांना का नाही सांगितलं? त्यांनी अजितदादांना सांगायला पाहिजे होतं प्रोटोकॉल प्रमाणे किंवा भुजबळांना तुम्ही नाशिकवरून उभं करा, ते पक्षाचे प्रमुख आहेत ना. पण आता अमित शहानी पण बहुतेक हात सोडलेला दिसतोय त्यांचा. त्रिशंकू लटक गए ना, आमच्या महेश मांजरेकर म्हणायचे ना आम्हाला बिग बॉसमध्ये, लटक गए ना, तसे अजितदादा लटक गए ना. अमित शहानी पण हात सोडला असं दिसतंय. जर कॅबिनेट केलं असतं सुनेत्रा वहिनींना तर बोट तरी पकडले असं आपण म्हणणार असतो. पण आता प्रफुल्ल पटेल ज्या म्हणतात मीच कॅबिनेट, तिकडे भुजबळ भुजबळ म्हणतात मी नाराज आहे, माझा अमित शहानी प्रॉमिस केलं होतं की तुम्हाला नाशिक देतो आणि नाशिकला तुम्हीच उभं राहायचं आहे. आमच्या अजितदादांनी कच खाल्ली, अजितदादांनी शेपूट घातली, हे सगळं भुजबळच बोलले, आपण कुठे बोलतोय? पण असं दिसतंय की अजितदादांचे वाईट दिवस आलेत.
त्यांनी केलेल्या सगळ्या मूळ त्यांच्या अंगाशी येत आहेत. त्यांनी शरद पवारांना सोडलं, तिथून त्यांना पनवती लागली. त्यांचं कौतुक झालं. उपमुख्यमंत्री काय ते तसे पण आधी होतेच आणि सगळेच जण मिळून जर गेले असते नंतर तरी झालेच असते, तो काही प्रश्न नव्हता. पण पनवती लागली त्यांना. बायकोचा पराभव, आधी मागच्या वेळेला मुलाचा पराभव झाला होता, उपमुख्यमंत्रीपद मिळालं खरं, पण किंमत नाही ना, किंमत नाही. फडणवीस अपमान करतात, शिंदे तर फाट्यावर मारतात त्यांना, त्यामुळे किंमत नाही. मंत्रिमंडळात असून काही नाही, ते फक्त कागदपत्राचा कारकून झालाय त्यांचा, राजकीय वजन नाही. लोक सोडून चाललेत, आणखीन सोडून जाणार आहेत. हे 40 आहेत ते मंत्रिमंडळ विस्तार करायला दादांनी की निम्मे गाळणार, निम्म्यापेक्षा जास्त, कदाचित भुजबळ सगळेच घेऊन जातील 35-40 पैकी, ही पण धोका आहे. भुजबळ पण कधी पण भाजपमध्ये जातील, कारण त्यांनी आपली अस्वस्थता व्यक्त केलेली आहे. भुजबळ त्यांना धमक्या देत आहेत, प्रफुल्ल पटेलांनी त्यांना धमकी दिली. एकूण सगळ्यांनी मिळून वाट लावायला घेतलेली दिसते आणि लोक बरोबर नाहीत हे सिद्ध झालं. त्यांचे लोक त्यांचं ऐकत नाहीत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे मतदान करत नाहीत, त्यांनाही मतदान करत नाहीत. आणि अजितदादांच्या स्वतःच्या मतदारसंघात त्यांना मताधिक्य राखता नाही आलं, सुप्रियाला मिळालं. याचा अर्थ अजितदादा पडू शकतात आणि त्यांच्याविरुद्ध योगेंद्र उभा राहतोय. अजितदादा आणि योगेंद्र यांच्या लढतीत कदाचित योगेंद्रच येईल, कारण अजितदादांविरुद्धचा असंतोष पराकोटीला गेलाय आणि तो सगळ्यांच्या मध्ये आहे. आता सगळेच नाराज आहेत त्यांच्यावर, त्यामुळे अजितदादांची पूर्ण वाट लागणार आहे. आणि आता अजितदादांना शेपूट घालणं एवढं एकच उपाय राहिला आणि ते घातलेली असं मला वाटत नाही. त्याचं कारण ते भुजबळांच्या आक्रमकतेवर काही बोलत नाहीत, मराठा प्रश्नावर बोलत नाहीत, ओबीसी प्रश्नावर काही बोलत नाहीत, कशावरच काही बोलत नाहीत. ते एकदम मौनामध्ये गेलेले आहेत. फक्त ते कन्याकुमारीला जाऊन बसलेले नाहीत एवढंच. पण त्यांना हरकत नाही तिकडे कुठेतरी एखाद्या गडावर जाऊन मौनामध्ये बसायला. एकूण त्यांची वाट लागलेली आहे आणि आणखीन वाट लागणार आहे. भारतीय जनता पक्षाने उद्या जर लाथामारून बाहेर काढलं त्यांना किंवा तिकीटच दिली नाहीत फारशी. आता भारतीय जनता पक्षाने 170 मागितले आहेत, यांना जागा भुजबळांना अमित शहानी सांगितलं तर 80-90 देतो आणि अजितदादा उद्या 20-25 वर पण तयार होतील. म्हणजे जेवढ्या जागा मनसेला तेवढ्याच जागा तुम्हाला. असं केलं तर झकमारत त्यांना ते ऍक्सेप्ट करायची वेळ येईल. एकूण अजितदादांनी शेपूट घातली एवढं नक्की. फक्त आता ती शेपूट घातलेली सुद्धा भारतीय जनता पक्षावाले भुजबळ, प्रफुल्ल पटेल पिरगळतात आणि त्यांना आणखीन त्रास देतात की भूतदया म्हणून सोडून देतात, तेवढंच बघायचं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.